राष्ट्र सेवादल व आदर्श विद्या मंदिर इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 24 एप्रिल ते 28 एप्रिल बालसंस्कार शिबिराचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. पहिल्या दिवशीचे ध्वजारोहण आदर्श शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय रमेश मर्दासाहेब यांच्या शुभ हस्ते झाले, तर शिबिराचे उद्घाटन साथी शिवाजीराव परुळेकर सर, राष्ट्र सेवा दलाचे ज्येष्ठ सैनिक यांच्या हस्ते साने गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजनाने झाली. राष्ट्र सेवा दलाचा इतिहास व काळाची गरज तसेच कोणताही भेदभाव न करता आपण भारतीय म्हणून कसे जगायचे याची विविध उदाहरणे आदरणीय परुळेकर सरांनी मुलांना पटवून दिली. तसेच आदरणीय रमेश मर्दासाहेब यांनी शिबिरातील शिस्त व आपल्या जीवनात त्याचे महत्त्व किती असते हे मुलांना उदाहरणांद्वारे पटवून दिले. या शिबिरात इयत्ता चौथी ते नववीपर्यंतच्या एकूण 102 मुलांनी सहभाग नोंदवला. पहिल्याच दिवशी माननीय सौ सरिता पांडव यांनी आरीवर्क व विविध टाक्यांचे प्रकार मार्गदर्शन केले. नागेश चिल्लाळ सरांनी योगा व झुंबा डान्स घेतला. यावेळी समाजवादी पक्षाचे शहर अध्यक्ष मनोहर पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गीता खोचरे, श्री अशोक शिंदे, शहनाज मोमीन, गीता साळुंखे, निलेश बनगे,
श्री रजनीकांत राठोड सर
व शिबिरार्थी उपस्थित होते.